Sindhudurgaतील कुडाळ आणि वेंगुर्ला तालुक्यांना जोडणारा महत्त्वाचा वेतोरे सबस्टेशन ते आदोसेवाडी हा अठरा वर्षांपासून प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. वीस वर्षांपूर्वी बनविण्यात आलेल्या या रस्त्याच्या डागडुजीकडे प्रशासनाने कधीही लक्ष दिले नसल्याने सध्या या रस्त्यावर खड्डे आणि चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. रस्त्यातील खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचून मोठ्या डबक्यांची निर्मिती झाली आहे, ज्यामुळे वाहन चालकांना जीवघेणी कसरत करावी लागत आहे. विशेषतः आदोसीवाडी येथील विद्यार्थ्यांना वेतोरे हायस्कूलमध्ये जाताना या खड्ड्यांमुळे आणि चिखलामुळे मोठी दमछाक होते, ज्यामुळे त्यांची शैक्षणिक गैरसोय होत आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे वारंवार मागणी करूनही या रस्त्याच्या दुरावस्थेकडे दुर्लक्ष केले जात असल्याने नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. येत्या गणपती सणापूर्वी या रस्त्यातील खड्डे बुजवून तात्पुरती दुरुस्ती करावी आणि पावसाळ्यानंतर संपूर्ण रस्त्याचे डांबरीकरण करावे, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. जर या मागणीची दखल घेतली नाही तर येत्या पंधरा ऑगस्ट रोजी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. तसेच जर हा रस्ता सुस्थितीत झाला नाही तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये मतदानावर बहिष्कार टाकण्यात येईल, असेही नागरिकांनी स्पष्ट केले आहे. प्रशासनाने तात्काळ या गंभीर समस्येकडे लक्ष देऊन रस्त्याची दुरुस्ती करावी, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
नक्की प्रश्न म्हणजे असा आहे की हा रस्ता गेली अठरा वर्षे असाच आहे. अठरा वर्ष इकडे पूर्णपणे दुर्लक्षच झालेला आहे. एक पैशाचा निधी नाही, कोणत्या खासदाराकडून आमदाराकडून विविध योजना चालू आहे, मुख्यमंत्री आहे, प्रधानमंत्री सडक योजना आहे, परंतु ह्या रस्त्यावर ते कोणतीच आजपर्यंत केले नाही. दुर्व्यवस्था एक पूर्णपणे दुर्व्यवस्था आहे. या ठिकाणी जवळजवळ पंधरा ते वीस जण बागायतदार आहेत या रोडला, ने-, नेहमी आंबा काजू याचे बागायतदार आहेत, शिवाय नर्सरी आहेत, त्यांचे देखील जवळजवळ हजारोने म्हणजे लाखो रोपं इकडून ट्रान्सपोर्ट होतात, म्हणजे बाहेर कर्नाटक बिर्नाटक, तरी पण इकडे ती वाहतूक करायला ते कंटाळत आहेत, की भाडं आवाच्या सव्वा मागतात. जिकडे एक हजार एक शंभर रुपये रिक्षा भाडं आहे ते तीनशे रुपये. ट्रान्सपोर्टचं एखादा पत्रे आणायचे आले आज पावसाचे, म्हणजे स्वतः मी माझे पत्रे आणले तर कुडाळला गेलो तर मार्केटमध्ये सांगतात त्यात आदोसवाडी जायचं तर नाही आम्हाला जमणार, हजार रुपये देतात तर पाचशे रुपये भाडं आहे कुडावरून इकडे यायला, पाचशे ते सातशे रुपये, ते हजाराच्या खाली येतच नाहीयेत, अशी परिस्थिती झाली आहे. आणि अशा नाईलाजाने आम-, आमची मुलं आहेत लहान लहान, ती शाळेत जातात, त्यांना स-, सकाळी कु-, सकाळी सकाळी संध्याकाळ को-, इकडून टू व्हीलर कडून क-, नेणं म्हणजे तुम्ही जर दैनंदिन स्थिती, वस्तुस्थिती जर पूर्ण रस्त्याची जर रेकॉर्डिंग कराल करत असाल तर अवश्य म्हणजे शासनाने यावं, सगळ्या अधिकाऱ्याने यावं आणि वस्तुस्थिती पाहावी की आज मुलं आमची कशी येतात. टू व्हीलरने नेताना देखील त्यांना गाडी हातात देखील ते बॅलन्स आहे. नवीन आता लाखो रुपयाच्या किमतीच्या गाड्या घेत आहेत, त्या सुद्धा काय उपयोग आहे त्यांचा, उद्या दुसऱ्या दिवशी नेऊन टाकावे लागतात. तरी लवकरात लवकर पंधरा ऑगस्ट पूर्वी हा रस्त्याची डागडुजी शासनाने करावीच अशी हात जोडून आणि आमच्या सर्व ग्रामस्थांच्या हात जोडून कळकळीची विनंती आहे. आणि डिसेंबर पर्यंत पूर्ण काम रस्त्याचं कामकाज करावं. न नपेक्षा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या एका आम्ही नक्कीच बहिष्कार निवडणुकांवरती बहिष्कार घालणार आहोत. आणि आमच्या तिकडे केंद्र सुद्धा आहे, म्हणजे एकच समस्या नाही, पूर्णपणे हा भागच आमचा दुर्लक्षित केलेला आहे शासनाने, काय समजत नाही. आणि हा संस्थान काळापासून रस्ता आहे, म्हणजे इतिहास काळात जर जर तेंडोलीचा मुख्य रस्ता बघितला तर आदोसवाडी ते म्हणजे सागरी महामार्ग ते सावंतवाडी संस्थान हा जोडणारा रस्ता आहे आणि हा पूर्णपणे दुर्लक्षित केलेला आहे. आणि ह्याचा आधी आधी शासनाचा आधी निषेध मानतोय आणि त्याच्याबरोबर आज राजकर्त्यांचा निषेध मानतोय. धन्यवाद.